नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मोठे ब्लँकेट असतील किंवा दररोजचे जुने मळकट कपडे असतील तर त्यावरची पूर्ण डर्ट घालवण्यासाठी, वास वगैरे घालवण्यासाठी, त्यासोबत थंडीच्या दिवसांमध्ये एक सोपी अशी ट्रिक आहे जी वापरल्यामुळे कपड्यांचा खराब वास तर जातो, पण स्किनवरती रॅशेस येणे किंवा खाज येणे, स्किनवरती असलेली बारीक सारीक डर्ट असते किंवा जर्म्स असतात, त्यामुळे आपल्याला स्किन प्रॉब्लेम्स देखील होऊ शकतात आणि ते प्रॉब्लेम फेस करण्यासाठी आपल्याला खूप जास्त त्रास होतो. नंतर मग आपल्या स्किनवरती वेगवेगळ्या प्रकारचे चट्टे वगैरे पण येऊ शकतात किंवा मग स्किन डल पडू शकते किंवा ब्लॅकनेस पूर्ण होऊ शकतो, स्किन जी आहे ती ड्राय होऊ शकते. तर या सगळ्या स्किन प्रॉब्लेम्सला फेस करण्याची गरज लागूच नाही. यासाठी आपण एक सोपी अशी ट्रिक वापरायची आहे. घरात असलेलं जे मीठ आहे तर ते मीठ घ्यायचं. इथे मी खडे मीठ घेतलेलं आहे आणि ते आपण वाटीभर घ्यायचं आहे आणि एक मिश्रण तयार करून ठेवायचं जे कपडे स्वच्छ करण्यासाठी आपल्याला कामी येणार आहे. जसं की आपण वॉशिंग पावडर जी असते आपली कोणतीही, तर ती यामध्ये मिसळून ठेवायची आहे. ज जसं आपण वॉशिंग पावडर घेतो आणि त्यामध्ये पाणी वगैरे सगळं पूर्ण ॲड करतो आणि मग त्याचा फेस होईपर्यंत ते मिक्स करतो आणि नंतर जेव्हा ते पूर्ण पावडर विर विरघळते पाण्यामध्ये तेव्हा कपडे भिजत घालतो ना, तसंच आपल्याला या पावडरचा वापर करायचा आहे. यामधलं जे मीठ आहे, खडे मीठ, तर ते पूर्ण थोडंसं विरघळा विरघळू द्यायचे पाण्यामध्ये आणि या पाण्याचा फेस वगैरे होऊ द्यायचा आहे छान असं. हे मिश्रण पाण्यामध्ये टाकायचं आणि त्यामध्ये आपले ब्लँकेट्स असतील किंवा मग आपले डेली यूजचे कपडे असतील तर ते सुद्धा आपण कपडे यामध्ये भिजवू शकतो, जेणेकरून आपले कपडे जे आहेत ते खूप छान आणि क्लीन असे निघतात. सोबतच त्याचा जो काही वास वगैरे येत असतो खराब, तो निघून जातो आणि अशा पद्धतीने आपली ही पावडर तयार आहे. तर या पद्धतीने तयार केलेली जी पावडर आहे तर या पावडरचा वापर आपण कपडे स्वच्छ करण्यासाठी करणार आहोत. तर अशा पद्धतीने ही पावडर मी वाटीभर घेतलेली आहे. दोन वाट्या खरं तर पावडर घेणार आहे मी आणि दोन वाट्या पावडर एका छान अशा टपामध्ये अर्धा टप मी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये ही पावडर टाकलेली आहे. भरपूर कपडे आहेत त्यामुळे मला भरपूर पाणी देखील लागणार आहे आणि दोन वाट्या पावडर लागणार आहे. तर यामध्ये मी डल झालेले जे कपडे आहेत, मळकट आणि ज्यावरती डागधब्बे आहेत असे कपडे पण आहेत काही आणि खूप जास्त खराब मळकट पण आहे, टॉवेल आहे, तर असे सगळे कपडे मी एकत्रच भिजवते. जे रंगीत कपडे आहेत, व्हाईट कपडे मात्र मी यामध्ये भिजवत नाही आहे, ते वेगळे ठेवलेले आहेत, जेणेकरून काय होतं की व्हाईट कपड्यांना कलर वगैरे लागू शकतो आणि मग त्यामुळे आपले व्हाईट कपडे खराब होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला काय करायचं की रंगीत कपडे यामध्ये भिजवायचे आहेत आणि छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण एक सोपी ट्रिक वापरायची आहे, ती म्हणजे दोन तास तरी कपडे भिजत ठेवायचे. म्हणजे काय होतं की यामधली पूर्ण डर्ट निघून जाते. अधूनमधून याला असं पायाने तुडून घ्यायचं म्हणजे भरपूर कपड्यामधून जी आहे ती मळ वगैरे निघून जाते आणि जास्त वेळ धुवायला लागत नाही, तर अगदी इझिली कपडे धुतले जातात आणि स्वच्छही होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील तुमच्या घरातले जा मोठे कपडे किंवा छोटे कपडे जे असतात ना, तर ते सगळे एकत्र भिजवून घ्यायचे आहेत आणि धुवून घ्यायचे आहेत.
तर तुम्हाला ट्रिक आवडली असेल तर एकदा फॉलो म्हणजे यूज करून बघा ही ट्रिक आणि कपडे स्वच्छ करून बघा या मिठाच्या आणि निरम्याच्या पाण्यामध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा व्हिडिओला, शेअर करा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्ही व्हिडिओ कुठून किंवा कुठल्या गावातून बघत आहात ते. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.